नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. कौन बनेगा मुख्यमंत्री? उदंड झाले भावी मुख्यमंत्री. विधानसभेपूर्वीच रंगली या चर्चा, पण जनतेच्या मनात कोण व्यक्ती आहे? आजी माजी पण नवख्यांची पण मोठी फौज उभी राहिली आहे. जनतेच्या मनातील मुख्यमंत्री कोण यावरून महाराष्ट्र ढवळून निघालाय. त्या वक्तव्याचे पडसाद आणि परिणाम उभ्या राज्याने पाहिले आहेत. मुख्यमंत्री पदाचा मुकुट काटेरी असला तरी त्यासाठी इच्छुकांची गर्दी तशी कमी होताना दिसत नाही आहे. मंडळी, 2024च्या विधानसभा निवडणुकांचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. विविध मुद्दे, आरोप प्रत्यारोप, गौप्यस्फोटाने राजकारण हे तापलेलं आहे. यंदाच्या विधानसभेसाठी पक्षाची संख्या जास्त आहे, तर मुख्यमंत्री पदाची माळ आपल्याच गळ्यात पडावी यासाठी इच्छुकांची गर्दी मोठ्या पद्धतीनं जमा झाली आहे. विद्यमान मुख्यमंत्रीच नाही तर राज्यातील अनेक दिग्गजांचा या खुर्चीवर डोळा आहे. विधानसभेच्या निकालानंतर सत्ता समीकरणं कुणाकडे झुकतात, जनता कुणाला कौल देते आणि राजकीय गोळाबेरजेनंतर कोण मुख्यमंत्री होतं हे काळाच्या उदरातून बाहेर येणारच आहे. पण तोपर्यंत कार्यकर्ते आणि नेते हे हौस पुरवून घेत आहेत. 2 वर्षापूर्वी राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली. अगोदर शिवसेनेला सुरुंग लावण्यात आला आणि याला भाजप यश मिळालं. त्यानंतर राष्ट्रवादीचा अभेद्य किल्ला फोडण्यात यश आलं. या फोडाफोडीतून राज्यात महायुतीच्या हातात सत्तेची चावी आली. आतापर्यंत काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना भाजप अशा दोन खोम्यात अडकलेल्या राजकारणात खिचडी सरकार कधी आलं हे जनतेलाही कळालं नाही. तर अजित पवार हेच मुख्यमंत्री. अजितदादा गटाने राष्ट्रवादीचा मोठा खेमा महायुतीत आणला. नैसर्गिक आघाडी व्यतिरिक्त हा वेगळाच प्रयोग भाजपने राज्यात राबवलाय. अर्थात यामुळे शिंदे गटाला भाजपला शिंदे गटावर आणि दादा गटावर दबाव तंत्राचा वापर करणं सोपं झाल्याचं राजकीय तज्ज्ञांचा हेरा आहे. पण रोखठोक दादांना अंदाज पंचेवर विश्वास नाही आहे. त्यांच्या गोटातील अनेक नेत्यांनी अजित पवारांना कधीचेच मुख्यमंत्रीपदी विराजमान केलं आहे. लाडकी बहीण योजनेत हा करिश्मा अनेकदा पाहायला मिळाला. तर एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्रीपदी येतील का? एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेला मोठं भगदाड पाडलं. त्यांनी नैसर्गिक युतीचा हकारा दिला आणि भाजपसोबत सत्ता मिळवली. त्यांच्या काळात मुख्यमंत्रीपदाची माळ त्यांच्या गळ्यात पडले. एकनाथ शिंदे यांनी नवखे असतानाही ही जबाबदारी लिलया पेरली, पार पाडले आणि राजकीय पंडितही चकित झालाय. संख्याबळानुसार आणि लोकसभेतील कामगिरीनुसार एकनाथ शिंदे यांचा या खुर्चीवर दावा हा कोणी नाकारू शकणार नाही आहे. शिंदे गटातील अनेक नेत्यांची विधानं त्याला दुजेरा देतानाच दिसतात. तर मी पुन्हा येईन, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री, पण मी पुन्हा येईन म्हणणारे देवेंद्र फडणवीस यांची मी पुन्हा येईन ही भीमगर्जना कुणीच विसरलेलं नाही आहे. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन हे त्यांनी जाहीर केलं होतं. त्यांनी राज्याच्या राजकारणात मोठा चमत्कार करून दाखवला. मी पुन्हा आलो पण दोन पक्ष फोडून आलो असं देखील ते मागे मध्ये म्हणाले. मुख्यमंत्रीपदाची संधी आपणहून सोडल्याचा त्यांचा दावा असला तरी भाजपच्या गटातून संकटमोचक तेच जनतेच्या मनातील मुख्यमंत्री असल्याचं सांगायला मात्र विसरत नाही आहेत. यातच सगळ्या गोष्टीचं सौख्य सामावलं आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री आत्ताचे आणि आता भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. तर उद्धव ठाकरे यांना जनता पुन्हा संधी देईल का? महाविकास आघाडीचा चमत्कार पण राज्याने पाहिला. शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत ते सत्तेत एकत्र बसले आणि हे कुणाला स्वप्नातही वाटलं नव्हतं, पण तसं घडलं. पण हा चमत्कार घडला, कुणी घडवला, का घडला, का हा इतिहास आता जगाला माहिती झालेला आहे. पण उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जनतेसमोर यावा असं विधान अनेकदा केलं आहे. तर जनता आणि महाविकास आघाडीतील घटक पक्ष कसे विसरतील की जनता उद्धव ठाकरे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाची संधी देईल, हे आता लवकरच लक्षात येणार आहे. तर मंडळी, महाराष्ट्राला पहिली महिला मुख्यमंत्री ही सुप्रिया सुळे यांच्या स्वरूपाने मिळेल का? लोकसभेमध्ये महाविकास आघाडीने न भूतो न भविष्यती अशी कामगिरी बजावली. स्ट्राईक रेटपासून सर्वच मापदंडावर चमत्कार घडवला. कमी जागा पदरात असतानाही कुरकुर न करता शरद पवार गटाने विजयश्री खेचून आणला. विधानसभेला पण जिथे बहुमत तिथे आम्ही हा फॉर्म्युला यश मिळवून देऊ शकतो. सध्या सुप्रिया सुळे यांचे भावी मुख्यमंत्री म्हणून पश्चिम महाराष्ट्रामध्ये बॅनर लागलेले आहेत. बदलत्या राजकीय परिस्थितीकडे हे बॅनर्स बोट दाखवतात का, असं देखील आता म्हटलं जाऊ लागलेलं आहे. तर जयंत पाटील चमत्कार घडवतील का? राज्याच्या राजकारणात काही जणांच्या गळ्यात अचानक मुख्यमंत्र्यांची आणि मुख्यमंत्रीपदाची माळ ही पडली आणि तसे उदाहरणं हे काही कमी नाही आहेत. करेक्ट कार्यक्रम जयंत पवार जयंत पाटील हे खूप चांगल्या पद्धतीनं करतात. पुलोदचा प्रयोग असो की आताचं महायुती, महाविकास आघाडीचे प्रयोग असो की राजकारणातील काहीही चर्चेत नसलेल्या व्यक्तींना मुख्यमंत्री पदाची संधी मिळाल्याचा इतिहास नाकारता येत नाही. राजकीय इतिहासात तसं आपल्याला अनेकदा बघायला मिळालेलं आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जयंत पाटील यांचा भावी मुख्यमंत्री असा उल्लेख आता केला जाऊ लागलेला आहे, तर त्यांना हलक्यात घेऊन कदापि चालणार नाही. तर मंडळी, जयंत पाटील, सुप्रिया सुळे, त्याचबरोबर उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे सध्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत पहिले खिलाडी आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कोण आहे तुमच्या मनातला मुख्यमंत्री? कोण आहे जनतेच्या मनातला मुख्यमंत्री? कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.